श्वास घे, सोड, थोडा घे अजून, तोंड आ कर.
Good evening doctor.
कोण? मोहित? अरे ये बस. तसं काळजी करण्यासारखं काहीच नाही. तुला काही मेडिसिन लिहून देतो. दिवसातून तीन टाइम घ्यायच्या आणि आराम करायचा. हा, जेवण झाल्यानंतर घ्यायचा. हा.
ठीक आहे. काय म्हणतो मोहित?
डॉक्टर, माझा रिपोर्ट आला का?
होय, आलाय. पण
पण काय डॉक्टर? काय झालंय मला?
HIV.
Mohit, अरे मोहित, अरे मी काय सांगतो ऐक. मला जगायचं डॉक्टर, जगायचं. पण आता. मोहित, अरे मोहित, अरे मी काय सांगतो ऐक.
अरे, मरायचं आहे का?
आई बाबा, मला माफ करा.
बघितलं मोहित, तुझ्या आयुष्याची दोरी किती पक्की आहे ते. अरे म्हणूनच तर तुझी मातीत मिसळू लागली.
तुम्ही आणि एवढ्या रात्री?
अरे हा तर माझा रोजचाच रस्ता आहे आणि तसं मी इथे कॉर्नरलाच राहते. इथून चालले होते आणि तुझी अशी अवस्था बघितली म्हणूनच न राहून इथे आले.
मी तुम्हाला ओळखत नाही.
पण मी तुला ओळखते ना.
मला ओळखतात?
हो, ओळख.
खरंच खरंच तुम्ही मला ओळखतात?
हो, तुझे नाव मोहित, तुझे वडील सरकारी ऑफिसात काम करतात आणि तुझी आई आणि बहीण, असं एकंदरीत तुमचं सुखी आणि आनंदी कुटुंब आहे, बरोबर ना?
सुखी कुटुंब, खरंच खूप सुखी कुटुंब आहे आमचं. पण आता माझ्यामुळे आमच्या कुटुंबाला दुःखाचं ग्रहण लागणार.
मला ठाऊक आहे. तू हे का बोलतोय पण?
तुम्हाला ठाऊक आहे
हो,
काय?
हेच की तू HIV ग्रस्त.
पण तुम्हाला हे सर्व कसं काय?
मी मगाशी सांगितलं ना, मला तुझ्याबद्दल सगळं माहिती आहे म्हणून.
मला तर तुमच्याबद्दल काहीच माहीत नाही. साधं तुमचं नाव सुद्धा नाही.
कसं माहित असणार, आपण तर पहिल्यांदाच भेटतोय ना. बाय the way, me Megha, Megha Baviskar.
तुमचा हात किती थंड लागतोय.
आज फारच थंडी आहे ना, म्हणून.
आपण खाली बसूया. किती स्वप्न बघितली होती. बहिणीचं थाटात लग्न करायचं, बाबा रिटायर होतील, म्हातारपणी त्यांना खूप सुख द्यायचं. पण ही स्वप्न स्वप्नच राहणार. तीही माझ्यासोबत या अंधारात हरवून जाणार.
का तू ती स्वप्न पूर्ण नाही करू शकणार?
कसे करणार? आता माझ्याकडे एवढं आयुष्यच कुठे?
तू करू शकतोस. तू तुझी सगळी स्वप्न पूर्ण करू शकतोस. फक्त त्यासाठी तुला तुझ्यातली हिंमत जागृत करावी लागणार आहे.
<laughs> हिंमत शरीर साथ देईल का?
का नाही? अरे सरकारने आता सरकारी रुग्णालयात मोफत ART ची औषधं उपलब्ध करून दिली आहे. तू त्या रुग्णालयात जा, तिथे औषधोपचार कर आणि त्यांचं व्यवस्थित सेवनही कर. मग बघ, तू पुन्हा पूर्वीसारखं आयुष्य सुखात जगू शकशील. म्हणून मैत्रीच्या नाते मला एक वचन देशील?
वचन? कसलं वचन?
हेच की जी चूक मी केली ती तू करणार नाहीस.
कोणती चूक?
Megha, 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 Megha.
Mohit, मीही HIV ग्रस्त होते. जी चूक तू आज करणार होतास ती चूक माझ्या हातूनही घडली रे. मला वाटलं मला आता समाजात मानाने जगता येणार नाही, हा समाज माझी अवहेलना करेल. पण मोहित, माझे समाजाबद्दलचे विचार साफ चुकीचे ठरले रे. तू समाजाला हाताशी धरून HIV विरुद्ध लढा दे. आजच्या तरुण पिढीला HIV सारख्या महाभयंकर आजारापासून वाचवण्याचा प्रयत्न कर आणि या जगापुढे एक आदर्श निर्माण कर. मोहित, मोहित, देतोयस ना मला वचन?
मेघा, तुम्ही सांगतात ते अगदी योग्य आहे. तुम्ही केलेली चूक मी स्वतः करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही. मेघा, तुम्हाला मी वचन देतो, वचन देतो, वचन देतो.